अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने सोलापूर जिल्हा अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत कंपनी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ते बोलताना म्हणाले की, सोलापूर जिल्ह्यातील बहुसंख्य शेतकऱ्यांना मागील 2 वर्षापासून नवीन विद्युत जोडणी बंद करण्यात आली असून, याउलट जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना नवीन विद्युत जोडणीकरिता रक्कम भरलेली असता ती रक्कम शेतकऱ्यांना परत देण्यात आली आहे. यामुळे शेतकरी आपल्या शेतातून भौगोलिक परिस्थितीनुसार विविध प्रकारचे पिके काढण्यात अक्षम झाला असून सोलापूर जिल्ह्यातील बागायत शेतीवर मोठा संकट उभे असतानाचे दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी होत आहे. तसेच आत्महत्याचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. महावितरण कंपनीकडून शेतकऱ्यांना सोलर पंपाची अनुदान मोठ्या प्रमाणात सोलर पंप बसवण्यात येत असून त्याचा फायदा अत्यंत कमी प्रमाणात होत आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील बोरवेल्स अशा ठिकाणी सोलारच्या माध्यमातून फक्त 200 फुटावरील पाणी उपसा केले जाते. त्याखाली पाणी उपसा करणे सोलार पंपास अशक्य होते. त्यामुळे सोलर पंप असून अडचण नसून खोळंबा असे परिस्थिती या सोलर पंपाच्या जोडणीमुळे होत आहे, असे यावेळी बोलताना कॉम्रेड सुलेमान शेख म्हणाले. तर दक्षिण सोलापूर तालुक्यातील लाईट बिल धारकांच्या प्रश्नाबाबत सोलापूर जिल्हा अधीक्षक अभियंता सोलापूर यांच्याशी बोलताना अखिल भारतीय किसान सभेचे तालुका अध्यक्ष जावेद आवटे म्हणाले की, दक्षिण सोलापूर तालुक्यातील वीज बिल धारकांचे बिल भरमसाठ वाढून आल्यामुळे शेतकऱ्यांसह गावकऱ्यांना मोठा प्रश्न निर्माण झाले आहे. हातावरचे पोट असणाऱ्या काय करावे हा मोठा प्रश्न निर्माण झाले आहे. एकीकडे कारखानदाराने शेतकऱ्यांना ऊस बिल वेळेवर देत नाही, एकीकडे घर, मुलाबाळांचे शिक्षणाचे खर्च असे मोठा प्रश्न निर्माण होतो. म्हणजे इकडे आड तिकडे विहीर अशी परिस्थिती सध्या गोरगरीब शेतकरी गावकऱ्यांची झाली आहे, असे यावेळी बोलताना कॉम्रेड जावेद आवटे म्हणाले. यावेळी जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सुभाष बावकर, जिल्हा कार्याध्यक्ष कॉम्रेड स्वामीनाथ सिरगुरे, जिल्हा सचिव कॉम्रेड सुलेमान शेख, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष जावेद आवटे, अक्कलकोटा तालुका कॉम्रेड दयानंद फताटे, अक्कलकोट तालुका सचिव कॉम्रेड राजेंद्र स्वामी, दक्षिण सोलापूर मंद्रुप शहर अध्यक्ष कॉम्रेड सिकंदर मकानदार, जिल्हा कमिटी सदस्य कॉम्रेड विलास बोंद्रे, कॉम्रेड सूर्यकांत कुंभार, कॉम्रेड मल्लिकार्जुन कांबळे, कॉम्रेड परमेश्वर पुजारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल भारतीय किसान सभा या शेतकरी संघटनेच्या वतीनं आज जिल्हा विद्युत पारेषण कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या जे मागील 2-3 वर्षापासून विद्युत कनेक्शन जोडणी बंद करण्यात आलेली आहेत आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले होते अशा शेतकऱ्याचे सुद्धा या कंपनीकडून पैसे परत देण्यात आलेले आहेत. परंतु आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना विद्युत जोडणी कनेक्शन नसल्या कारणामुळं जी बागायत शेती आहे ती बागायत शेती जवळपास पूर्णपणे बंद पडण्याच्या मार्गावर आहे आणि यामुळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत आणि काही शेतकरी आत्महत्या करण्यासुद्धा प्रवृत्त होत आहेत. म्हणून आज किसान सभेच्या माध्यमातून आज येथील महावितरण कंपनीला एक निवेदन देण्यात आलेलं आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना विद्युत कनेक्शनची गरज आहे पंपाकरिता, त्या अशा सर्व शेतकऱ्यांना विद्युत कनेक्शन त्वरित द्यावं अशी एक प्रमुख मागणी घेऊन आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि दुसरा एक प्रश्न असा आहे की सोलर सिस्टमच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांना जे कनेक्शन देण्यात आलेले आहेत त्या सोलर विद्युत कनेक्शनच्या माध्यमातून विजेचा पुरवठा कमी होत असल्याकारणामुळं जे भूगर्भातून जलाशयाचा जो साठा आहे तो पूर्णपणे शेतकऱ्यांना बाहेर येत नाही आणि त्याच्या माध्यमातून शेती करणेसुद्धा अवघड होत आहे. हा एक गंभीर प्रश्न आहे. अशा पद्धतीने जो शेतकऱ्यांना विद्युत जोडणी कनेक्शन त्वरित मिळावं आणि त्यांना विद्युत कनेक्शन मिळालंच पाहिजे अशी एक मागणी घेऊन एक निवेदन देण्यात आलेलं आहे.
भूक लागली पोटाला. नाश्ता.